Satara news, निर्भीड व निष्पक्ष बातमी देणारं एकमेव व्यासपीठ.
नमस्कार, मी सुशांत मोरे, माहिती अधिकार कार्यकर्ता, सातारा. आज माननीय जिल्हाधिकारी सातारा यांच्या न्यायालयामध्ये मौजे झाडानी, तालुका mhahableshor, जिल्हा सातारा येथील कमाल जमीन धारणा कायद्याचं उल्लंघन केल्याप्रकरणी श्री चंद्रकांत वळवी, अनिल वसावे आणि पियुष बोंगीरवार या तिघांना ज्या नोटिसा दिल्या होत्या त्याची सुनावणी होती आणि गेल्या 2 दिवसापूर्वी प्रशासनानं आणखीन 8 नोटिसा काढलेल्या होत्या. या सर्वांना हजर राहण्याचे आदेश दिले होते. मात्र आजच्या सुनावणीमध्ये वळवी, वसावे आणि बोंगीरवार या तिघांच्या वतीनं वकीलपत्र जे गेल्या आठवड्यात दाखल केलं होतं ते वकीलपत्र महाराष्ट्र जमीन कमाल धारणा कायदा 1966चे कलम 44 ख नुसार सदरचे वकीलपत्र रद्द करण्यात आलेले आहे आणि या प्रकरणी पक्षकारांना तात्काळ या न्यायालयामध्ये हजर राहण्याचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेले आहेत. त्याची सुनावणी बुधवारी 3 जुलै 2024 रोजी होणार आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.